जन सुरक्षा बिल हा नक्षलवादाच्या विरोधात असेल जे नक्षलवाद हिंसक होतं ज्या नक्षलवादामुळे महाराष्ट्रातल्या विदर्भातील गडचिरोली चंद्रपूर व इतर जिल्ह्यांमध्ये जिथं या ठिकाणी निष्पाप लोकांचा बळी गेला आमच्या पोलीस कर्मचाऱ्यांचा निष्पाप बळी गेला आमच्या सैन्य दलातल्या जवानांचा बळी गेला त्यांना आम्ही आदरांजली वाहतो अशा नक्षलवादाच्या विरोधात हा कायदा असेल तर निश्चितपणे आम्ही त्याचं समर्थन करतो आम्ही आज काही सजेशन दिलेले आहेत कारण अध्य बावनकुळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली समिती घटक झाली होती त्या समितीने सुद्धा या ठिकाणी त्यांचा अहवाल मांडलेला आहे मला एवढंच म्हणायची महाराष्ट्रामध्ये काम करत असणाऱ्या अनेक सेवाभावी संस्था आहेत आणि इतर संस्था जे ज्या नॉन रेजिस्टर्ड आहेत त्याच्यामधल्या काही फरक पोलिसांनी व्यवस्थेची चौकशी करून ठरवलं पाहिजे की नेमकं ह्या नक्षलवादाला जे काय नक्षल का अर्बन नक्षलायझेशन चाल असं जे म्हणलं जातं किंवा गेले वेगळ्या काही वर्षांपासून शहरांमध्ये वेगळे प्लॅटफॉर्म यू करून जे नक्षलवादाला प्रोत्साहन दिलं जातं त्याचा कुठेतरी रोग लावण्याकरता निश्चितपणे चौकशी करून योग्यपणे निष्पापाचा बळी न जाता काळजी घेतली पाहिजे नाही आता येणाऱ्या दिवसात कळेल ना तो सजेशन तर होत आता कायद्यामध्ये बदल होत असतात आज आम्ही काही सजेशन दिले ते कायद्या सजेशनचा स्वीकार करून सरकार निश्चितपणे एक मजबूत कायदा अमलात आणतील नाही ठीक आहे त्यांनी मांडल्या सजेशनचाही मुख्यमंत्री मोदयाने स्वीकार केलेला आहे आणि म्हणून बघू येणाऱ्या दिवसात काय होतं धन्यवाद